राज्यात तिसरीनंतर हिंदी भाषा सक्ती नाही, ठाकरेंच्या शिवसेना कल्याण जिल्हाध्यक्षांनी मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. शालेय शिक्षण अभ्यासक्रमात हिंदी भाषा ऐच्छिक असल्याचे शासनाने जाहीर करताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाने सरकारवर कडकडून टीका केली होती. सरकारने एक पाऊल मागे जात राज्यात तिसरीनंतर हिंदी भाषा सक्ती नाही असे जाहीर केले. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सरकारचे आभार मानले. तसेच शालेय शिक्षणात सतत बदल करणे थांबवा, लहान मुलांच्या शिक्षणाकरता चांगले निर्णय घ्या, हिंदी भाषा सक्ती नको या निर्णयाचे आम्ही स्वागत करतो असेही ते म्हणाले.
महाराष्ट्र निर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांकडनं 5 तारखेला जो मेळावा घेण्यात आला हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात, आणि आज महाराष्ट्र शासनाने आपल्या धोरणापासून युटर्न घेऊन आज ही सक्ती आम्ही करत नाही आहोत, तिसरी ते दहावीपर्यंत सक्ती नसणार आहे असा निर्णय घेतलेला आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं या निर्णयाबद्दल स्वागतच करतो, परंतु देर आहे दुरुस्त आहे. जर लवकर हा निर्णय घेण्यात आला असता तर महाराष्ट्राच्या जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या नसत्या. आणि आज जो त्यांनी निर्णय घेतला त्याचा मी स्वागत करतो, परंतु या हिंदी सक्ती नसताना आणि हिंदी भाषा ऐच्छिक असताना महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक धोरणामध्ये सारखे सारखे बदल करू नये. सारखे बदल केल्याने शाळा असतील, कॉलेजेस असतील, यांच्यामध्ये खूप म्हणजे जे संस्था चालक आहेत त्यांना खूप त्रास होतो. आणि धोरणात्मक निर्णय घेताना सर्वभौम विचार करूनच धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनाने घ्यावे अशी माझी त्यांना विनंती.